श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भक्तांची श्रद्धा असून या श्रद्धेपोटी भाविक श्री साईबाबांच्या झोळीत उदंड दान अर्पण करत असतात. आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी नारायणगाव पुणे येथील रहिवासी साईभक्त श्रीमती साधना सुनील कसबे यांनी श्री साईचरणी 123.440 ग्राम वजनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले सोन्याचे कडे अर्पण केले. या कड्याची किंमत रुपये 13,12,538 असून हे कडे श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यानंतर संस्थांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्त श्रीमती साधना कसबे यांचा सन्मान करून त्यांचे मनःपूर्वक आभार मानले.
ओम साईराम. आज मला खूप आनंद होतोय का मी माझ्या परिवाराबरोबर बाबाच्या दर्शनासाठी आलो आणि बाबाला काहीतरी द्यायची मला संधी भेटली, कारण का लहानपणापासून बाबाच्या भक्तीमध्ये आहे आणि छोट्याशा पत्र्याच्या शेडमध्ये राहत असताना बाबाची भक्ती करायला सुरुवात झाली आणि आज मला बाबांनी एवढं सुखी जेवण दिलं आहे. त्यामुळं मी बाबांना आज काहीतरी देण्याची इच्छा झाली, पण बाबांनी आज माझ्याकडनं एक पायातलं कडं करून घेतलं. कारण पायातलं कडं द्यायचा पण उद्देश असा आहे, कारण बाबांनी मला आयुष्यभर त्यांच्या पायाजवळ राहावा आणि पायाजवळ ठेवावं यासाठी मी बाबांना कडं दिलेलं आहे. ओम साईराम. मी साई संस्थान असेल, त्याचबरोबर गाडीलकर साहेब असेल, यांचे खूप खूप आभार मानतो. आमचा आदर सत्कार केलात, माझ्या फॅमिली मित्रपरिवाराचा आदर सत्कार केलात. धन्यवाद. ओम साईराम.